नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला palak paratha बनवून दाखवणार आहे. तर माझा Nisarg Swad हा चॅनल आहे आणि तुम्ही बरेच जणांनी सबस्क्राईब केलं आहे. ज्यांनी कोणी नसेल केलं तर त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. तर बघा, आपण एक पालकची जुडी आणलेली आहे, ती स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून ती वाफवून घेतलेली आहे. आणि वाफवलेले ते पालक थंड झाल्यावर मिक्सरला आलं लसूण मिरची टाकून त्यात पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही बघा पेस्ट चांगली मऊसर झालेली आहे. तर त्यामध्ये हळद, धणा पावडर, जिरा पावडर, थोडंसं हिंग आणि मीठ टाकून ते मस्त चांगलं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण किसणीने थोडंसं पनीर किसून घेणार आहोत त्यात. तर या पद्धतीने आणि थोडंसं क्रश केलेला ओवा टाकणार आहोत. तर या पद्धतीने आपण हे ओवा टाकल्यानंतर थोडंसं 1 ते 1.5 चमचा तूप घातलेला आहे आणि हे चांगलं आपण ते पनीर टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हा बघा, हा आपला पनीर किसत आहे आणि चांगली पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण ह्या आता पेस्टमध्ये काय करणार आहोत, तर मावेल तेवढं पीठ घेणार. तर मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ बघा असं चांगलं मिक्स करून मऊसर मळून घ्यायचं आहे आणि ते पीठ ना आपण आता मळल्यानंतर 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटानंतर आपण चांगले गोळे करून ते तूप लावून घडी घालून आपण ते चांगले चपातीसारखे लाटून घेणार आहोत. तर आता इथे बघा आपण तूप लावलेलं आहे, घडी घातलेली आहे, म्हणजे कशी चांगली फुगली जाते आपली पोळी असेल किंवा पराठा असेल तर. तर याप्रमाणे असं आपण हे लाटून घेऊ. तर बेल आयकॉनची घंटी तुम्ही दाबायला विसरू नका, म्हणजे माझे अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा इथे आपला पराठा लाटून झालेला आहे आणि मस्त आपले आता पराठे चांगल्या गरम तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. तर हा आपला पराठा त्यात टाकलेला आहे तव्यावर आणि मस्त खरपूस छानसं तूप लावून ते भाजून घ्यायचं आहे. तर आता हा हे बघा आपले मस्त हिरवेगार पराठे चांगले भाजत आहेत आणि झाल्यानंतर आपण काय करायचं, त्याला तूप लावायचं आहे आणि त्याप्रमाणे आपण ते भाजून घेणार आहोत. तर इथे आपले सगळे पराठे आता तयार होणार आहेत. तर बघा काही मुलं किंवा लहान मुलं, मोठी माणसं ते असं पालक खायला आळस करतात. तर आपण अशा पद्धतीने जर पराठ्यामध्ये टाकून पालक किंवा पालक वडे केले तरी ते मुलं खाऊ शकतात. तर व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला हे नक्की कमेंट्समध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता हे आपण पराठे भाजून झाल्यानंतर ते दहीसोबत किंवा टोमॅटो केचप असं या पद्धतीने आपण ते खाऊ शकतो.
तसेच बटर किंवा टोमॅटो केचपबरोबरसुद्धा खाऊ शकतो. हे टिफिनमध्ये द्यायलासुद्धा चांगले पडतात आणि मुलं खातात. तर बघा, आपले इथे आता पराठे मस्त फुगलेले आहेत टम आणि त्याला घडी पडलेली आहे. तर मी आता दहीसोबत आणि कोथिंबीर वडीसोबत सर्व करत आहे. तर माझ्या व्हिडिओ नक्की पहा आणि पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
हे बघ, हिचा कॉपी कर.